नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण जर कमावत असाल मग आपण कोण आहात हा विषय नाही, आपण शेतकरी आहात, व्यापारी आहात किंवा नोकरदार आहात. आपण जर पैसे कमावत असाल मग कोणीही असू द्या, आपण पैसे कमावत असाल तर आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला पैसे कमावण्याच्या तारखेपासूनच आपल्याला आपल्या उत्पन्नातील बचतीच्या बाबतीमध्ये विचार करायला पाहिजे. आपण जे कमावतो त्यातील कुठले ना कुठले तरी बचत ही करायलाच पाहिजे. आपल्या भारतामध्ये बचतीच्या अनेक योजना आहेत, अनेक प्रकारचे स्रोत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी पोस्ट ऑफिसच्या ज्येष्ठ नागरिकांकरता ज्या बचत योजना आहे त्याविषयीची माहिती सांगणार आहे, तर ऐका मग. आजच्या व्हिडिओमध्ये भारत सरकारच्या म्हणजे आपल्या सरकारच्या टपाल विभागाविषयी, भारतीय डाक विभागाच्या ज्या बचत योजना आहेत त्याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग ऐकूयात. पोस्टाच्या म्हणजे डाक विभागाच्या, टपाल विभागाच्या बचत योजना, अनेक बचत योजना आहेत. त्यामध्ये Post office बचत योजना आहे, राष्ट्रीय बचत आवर्ती जमा खाते, Post office मासिक उत्पन्न खाते, जेष्ठ नागरिक बचत योजना, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी, सुकन्या समृद्धी खाते, राष्ट्रीय बचत वेळ ठेव, किसान विकास पत्र KVP, महिला सन्मान बचत प्रमाणपत्र, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, PM CARES and children's याप्रमाणे बचतीच्या योजना आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी बचत योजना खाते कसे आहे याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठीची जी बचत योजना आहे त्यासाठी कुठल्या प्रकारची पात्रता, ठेवीच्या मर्यादा काय आहेत, निवृत्ती लाभांची व्याख्या काय आहे, काय व्याजदर आहे, मुदतपूर्व बंद केल्यास कशा प्रकारे बंद करावे, खात्याचा विस्तार कसा करावा, खाते कसे बंद करावे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया या ज्येष्ठ नागरिक बचत योजना खात्याच्या व्याजदराविषयी. यासाठी व्याजदर 8.2 वार्षिक आहे. खाते उघडण्यासाठी किमान 1000 रुपयाची रक्कम किंवा जास्तीत जास्त शिल्लक जी ठेवली जाऊ शकते ती आहे 30 लाख रुपयापर्यंतची. यासाठी जी पात्रता आहे तो भारताचा रहिवासी नागरिक असावा. खाते उघडण्याच्या तारखेला 60 वर्ष वयाची झालेली व्यक्ती असावी.
एखादी व्यक्ती वैयक्तिक क्षमतेने किंवा जोडीदारासह संयुक्तपणे खाते उघडू शकते. तथापि संयुक्त खात्यातील ठेवीची संपूर्ण रक्कम केवळ पहिल्या खातेदाराला दिली जाईल. याप्रमाणे ही पात्रता आहे. आपण या ठिकाणी पात्रतेविषयीची ही माहिती आहे, ही माहिती वाचू शकता. पुढील मुद्दा जो आहे तो ठेवीच्या मर्यादा. किमान ठेवी ही 1000 रुपये आणि 1000 रुपयाच्या गुणांकात किंवा जास्तीत जास्त मर्यादा 30 लाख रुपये एका व्यक्तीने उघडलेल्या खात्यामध्ये टाकू शकता. जोडीदार दोघांचेही एकमेकांसोबत एकच खाते किंवा संयुक्त खाते म्हणजे जॉईंट खाते सुद्धा उघडू शकतात. जास्तीत जास्त रक्कम ही 30 लाख रुपयेच जमा केली जाऊ शकते. खात्यामध्ये कोणतीही अतिरिक्त रक्कम जमा झाल्यास अतिरिक्त रक्कम ठेवीदाराला त्वरित परत केली जाईल. या योजनेअंतर्गत केलेली गुंतवणूक आयकर कायदा 1961च्या कलम 80Cच्या लाभासाठी पात्र ठरते. आता यानंतर निवृत्ती लाभांची संख्या याविषयी बघूयात. यामध्ये भविष्य निर्वाह निधीची थकबाकी, निवृत्ती किंवा सेवानिवृत्ती किंवा मृत्यू ग्रॅच्युइटी, निवृत्ती वेतनाचे परिवर्तनीय मूल्य, रजेच्या समतुल्य रोख रक्कम, समूह बचत संलग्न विमा योजनेचा बचत घटक जो नियोक्त्याने सेवानिवृत्तीनंतर भरावा, कर्मचाऱ्यांच्या कौटुंबिक निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत निवृत्तीसह पैसे काढण्याचा लाभ आणि ऐच्छिक किंवा विशेष ऐच्छिक निवृत्ती योजनेअंतर्गत अनुदानाची रक्कम आणि जर कर्मचाऱ्याच्या नोकरीदरम्यान मृत्यू झाला असेल तर सेवानिवृत्ती लाभांचा अर्थ नोकरीदरम्यान मरण पावलेल्या कर्मचाऱ्याला वर नमूद केलेले लाभ देखील असेल. या ज्येष्ठ नागरिकांच्या बचत योजनेचे व्याज दर बघूयात. याचे व्याज दर जे आहेत हे व्याज दर ठेवीच्या तारखेपासून 31 मार्च, 30 जून, 30 सप्टेंबर आणि 31 डिसेंबर या तिमाहीत देय असेल आणि ती रक्कम एप्रिल, जुलै, ऑक्टोबर आणि जानेवारी या ठेवीदाराच्या बचत खात्यात जमा होतील.
आपल्याला हे खाते मुदतपूर्व बंद करणे असल्यास हे जे नियम आहेत हे नियम या ठिकाणी आपण वाचू शकता. पुढील अटी आहे, जर खाते 1 वर्षापूर्वी बंद झाले तर कोणतेही व्याज मिळणार नाही. 1 वर्षानंतर परंतु उघडण्याच्या तारखेपासून 2 वर्षाच्या आत जर बंद झाले तर 1.5% रक्कम इतकी कापली जाईल, शिल्लक रक्कम खातेदाराला दिली जाईल. 2 वर्षांनी किंवा त्यानंतर खाते बंद केल्यास ठेवीच्या 1% इतकी रक्कम कापली जाईल आणि शिल्लक खातेदाराला दिली जाईल. मुदतवाढीच्या तारखेपासून 1 वर्ष संपण्यापूर्वी खाते बंद झाल्यास ठेवीच्या 1% रकमेइतकी कापली जाईल आणि शिल्लक रक्कम ही खातेदाराला दिली जाईल. आता पुढचा मुद्दा जो आहे तो खात्याचा विकास, खात्याचा विस्तार याविषयी बघूयात. खातेधारक परिपक्वता तारखेपासून 1 वर्षाच्या कालावधीत किंवा 3 वर्षाच्या प्रत्येक ब्लॉक कालावधीच्या समाप्तीच्या तारखेपासून संबंधित टपाल कार्यालयात विहित अर्ज सादर करून खाते आणखी 3 वर्षाच्या ब्लॉक कालावधीसाठीही कितीही वेळा वाढवू शकतो. आणखी बाकीचे नियम आहेत हे पुढे समोर दिलेले आहेत, ते आपण वाचू शकता. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेचे खाते बंद करावयाचे असल्यास त्यावेळेस ठेवी उघडण्याच्या तारखेपासून 5 वर्षांनी किंवा जेथे खाते वाढविण्यात आले होते त्या 3 वर्षाच्या प्रत्येक खंड कालावधीच्या समाप्तीनंतर भरल्या जातील. परंतु विद्यमान खाते किंवा खाती बंद केल्यानंतर ठेवीदाराला आवश्यकतेनुसार जास्तीत जास्त ठेवी मर्यादेच्या अधीन राहून नवीन खाते किंवा खाती पुन्हा उघडता येतील. खातेदाराचा मृत्यू झाल्यास मृत्यूच्या तारखेच्या दुसऱ्या दिवसापासून खाते अंतिम बंद होण्याच्या तारखेपर्यंत खाते PO बचत खात्याच्या दराने व्याज मिळविले जाईल. अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिक बचत योजना खाते, पोस्टाच्या ज्येष्ठ नागरिक बचत योजना खात्याची ही माहिती आहे. या खात्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरता जास्त लाभ मिळणारा आहे, म्हणून ज्येष्ठ नागरिकांनी आपले खाते पोस्टामध्ये उघडण्यास काहीही हरकत नाही. धन्यवाद.